बापू अं, सायली आहे का हो?
काय रे, कशाला पाहिजे?
नाही जरा काम होतं हो.
तुला हजार वेळा सांगितलंय, तुला फोडून काढलेलं लक्षात आहे ना तुझ्या? हा, तरी पण लगा ना लागा इथं आमच्या घरी अजिबात याच नाही. इथनं पुढं घरी लक्षात ठेव, नाही तर घरी येऊन सांगेन डबल. कळलं का?
नका.
चल चालतो बड तो चलता.
हाय घातली याच्या मोबाईलचं पण चार्जिंग आत्ता संपायचं होतं. त्या सायलीला गिफ्ट द्यायचं आहे आता, ती कशी येणार आता इथं लागा?
एक काम करू का, जाऊन बघून येऊ का मी?
हा बरं तू बघून ये जा, लवकर ये. हाय घातली हे दबड तर काहीच काय मग स्विच ऑफ होते. काय बोंबलायचं हे बदलून टाकलं पाहिजे.
अगं सायली, तुला काय हक्क बिक्कल आहे का नाही? तिथं राजा सतरा वेळा फोन करायला लागलाय, फोन बिन उचलायचं काय असतं का नाही?
अरे क्या मी कसं फोन उचलू सांग, बापू समोर होता ना व.
बरं असू दे, आता चल, तिथं राजा वाट बघत बसलाय, ते भेटायचं त्याला.
तुला काय कळतं का नाही सायले? फोन करतो फोन उचलायच नाही वी.
अरे कसं उचलणार, समोर माझ्या बापू आहेत नव्ह का?
मग मेसेज तर करायचा. एक तर त्या दबडही चालू नाही बोंबलायला.
अरे बाबा चिडू नको ना रे.
काय चिडायचं तुला कळतं बिळतं का नाही जरा? मागास बस थांबलो इथं.
राजा रागवलायस तू माझ्यावर? आता सॉरी म्हणलं ना तुला.
काय सॉरी सॉरी, एक तर डोसकं फिरलंय माझं सकाळ धरणं पाक.
ए राजा, एवढं चिडलंस माझ्यावर?
एवढं प्रेम करतो म्हणून झक मार देता आलो या.
ए राजा, मला माहितीये तू माझ्यावर मनापासून प्रेम करतोस आणि मी पण करते. मला फक्त एवढंच वाटतं की आपलं प्रेम शेवटपर्यंत गेलं पाहिजे. काही ठिकाणी मी नाही बोलू शकत, जरा समजावून घे ना.
समजून घेतले म्हणून प्रेम टिकलं या, नाही तर कावाच मोडला असतं.
हे बघ राजा, आता मला काही गोष्टी बापूंसमोर बोलता येत नाहीत, पण आता मी आहे ना तुझ्यासोबत कायम.
हे तू रडायला लागली शिवी? अगं चेष्टा केली.
काय रागोली रागोली करतोस? तुझ्या असल्या मस्करीने ना मला किती लय रडू येते.
अगं सॉरी ग, एवढं मानाव घेते ती.
एवढं मनावर घेते तुझे. बरं आता काय ठरवलंयस तुझ्या?
आता ऐक, मी तुझं पण डोकं खात नाही, माझं पण डोकं फिरवत नाही. आता एक काम करूया, माझा दुबईला एक माझा मित्र आहे. आता माझं तर असं म्हणणं आहे, आपण दोघं पळून त्या पैसे जाऊया राहायला. आता
ए राजा, तू काही येडबीड झालायस काय? दुबईला जायला किती पैसे लागतात तुला माहितीये का?
लागतील लाख रुपये, एवढं काय त्यात?
लाख रुपये तुला सोपं वाटतंय?
बघायला इकडे तिकडे कुठं तर त्याला काय एवढं.
एक लाख रुपये तुला साधी साधी गोष्ट वाटते वय? कुठं आणणार आहेस पैसे?
अगं तुझ्या प्रेम आहे माझं, पैसा काय इकडे तिकडे मी करीन की त्याचं काय. एकतर मी त्यात वेगळ्या जातीचा पडतोय आणि इथं राहिल्यावर तुझा बापू मला काय लग्न करून देतील, एक होऊन देतील आपल्या दोघाला.
हे बघ राजा, तुझ्यावर काय जास्त भार नको. तू एक पन्नास हजार रुपये बघ, मी पण कुणाकडून तर घेते, ना तर बापूंकडेच मागते. हा, तू म्हणतोयस ना दुबईला जाऊया, तर आपण जाऊया. मला तुला नाही रे गमवायचं.
पण बापू तुला पैसे देतील?
ते बघते माझं मी, घेते बापूंकडनं काहीतरी कारण सांगून. तू खरंच घेऊन जाणार ना मला दुबईला? प्रेम आहे ना तुझं माझ्यावर खरंच?
माझं खूप प्रेम आहे सायले तुझ्यावर, आणि तू जर मला सोडून गेली ना, हा राजा परत कधी दिसणार नाही.
असं नको बोलू राजा, चल आपण बघू, चल.
ए बंट्या बंट्या थांबव जरा इथं.
काय भैया, काय आलं? गाडी का थांबवली?
अरे बंट्या, आपल्याला त्या बाप्याच्या घरी जायचं आहे. त्याला दोन आठवडे झाले पैसे दिले त्या, तो काय पैसे द्यायला तयार नाही. त्याला आज काय पण झालं तरी पैसे घ्यायचे त्यापासनं. चला तुम्ही नुसतं माझ्यासोबत.
अहो भैया, तुम्ही केलेत गावातल्या माणसांचं लाड, त्यामुळे तुमच्या डोक्यावर लाडा लाडानं मुताय लागलेत.
नाही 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 नाही, यात भैयांची काय चूक नाही. भैयांचं प्रेम होत चाललंय गावांच्या माणसांवर. अहो भैया, आपण काय होतो, काय झालो?
अरे बंटी, कसं आहे माहिती आहे का, आपण ना ही माणसं कशी वागतात हे चार दिवस बघत असतो या, आणि नंतर मग त्यांना आपण आपला हिसका दाखवत असतो. बघ जरा थांब, बघू आपण ते सगळं.
अहो भैया, मी तसं नाही म्हणत. आपण तिथं कार्यक्रमाला गेलो ना, माणसं थांबत होते आपल्याला, रिस्पेक्ट होते आपली. पण आता साधं कुत्र पण तिथं थांबना. आपण आपलं मार्केट वाढवाय पाहिजे भैया.
अरे बंट्या, आपली लेवल आणि लेवल आता थोडीशी डाऊन आहे अशी. आपण ना त्याला एकदम अशी उंचावून नेऊन ठेवूया. फक्त ना मला भावांनो तुमच्या दोघांचा पाठिंबा पाहिजे. आपण बघ आपली लेवल एकदम वर नेऊन ठेवू. बरं आद्या, ते आपण बाप्याला पैसे देऊन किती आठवडे झाले रे?
दोन आठवडे झालं. दोन
मग तो पैसे कधी देतो म्हणलेला आपल्याला?
एका आठवड्याने देतो म्हणला होता.
एका आठवड्यानं. मग आता झाले किती दिवस?
दोन आठवडे झाले.
बर, मग आता करायचं काय?
अहो शेठ, करायचं काय आता? जाव्या तिथं बाप्याला उचलल्या तिथनं, पैसे टाक आमचं, असं बोलले की त्याला.
अहो भैया चला बसा गाडी.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं. चला तुम्ही आज उचलूच त्याला.
चला का हो भैया.
हा बसलो बसलो, चल तू आज. बंट्या दे रे आदेश.
बाप्या, ए बाप्या, अरे काय बाहेरा बिरा झालाय का? बाहेर या बाहेर, भैया आलेत आमचे. ए बाप्या, अरे थांब की. अरे काय मगाच्या आवाज देतोय तिथं बाप्या बाप्या म्हणून, कुठे चाललायस?
अहो भैया, बैल उन्हात बांधले, जरा पाणी पाजतो की.
अरे तुझ्या त्या बैलांचा बाजार करीन मी इथं. तर भैया उन्हात थांबल्यात, ठेवते बादली.
पैसे टाक.
पैसे आता आहे ते का लगेच सांगा बरं.
अरे आम्ही काय करू, पैसे टाक इथं आणि जा तिथं. पैसे दे इथं. हो भैया, सांगा हो पैसे द्यायला.
अहो भैया आता पैसे आहेत का सांगा बरं, आल्यावर मी आणून देतो की भैया, असं का करायला लागलाय मला काय कळनच तुम्ही.
भैया बोला तुम्ही.
अरे बाप्या, किती दिवस झाले रे पैसे देऊन तुला? हा का तुला जरा फायटिंग खेळायची सवय बिवय आहे का काय मला कळ ना.
अहो भैया घ्या की समजून जरा, असं का करायला लागलाय सांगा बरं, गरिबांना काय करायचं?
हा
अरे बाप्या, तुला समजून गेला तो का बारक नुनोळ का बाय? हा भैया बघ उन्हात थांबल्या, मला ते काय पाहिजे नाही. तू इथं पैसे टाक आणि तिकडं कुठं घालायचे आहे तिथं घाल.
अहो भैया सांगा जरा तुम्ही.
ए, सांगा बिंगा काय नाही, देऊ का दणक बाया?
नको ना द्या, गरीब माणूस आहे म्हणून मी मदत केली, पण आता ह्यो आपल्यावरच.
ओ भैया नो.
अरे तसं नाही रे बंट्या, उलटाय लागला या.
हा हा
जाऊ दे, काय हरकत नाही. पण बाप्या एक लक्षात ठेव, आजचा दिवस देतो मी तुला, पण उद्या काय जरी झालं तरी मला उद्या पैसे पाहिजे तीस, नाहीतर उद्या तुला सुट्टी नाही.
ए बाप्या, पुन्हा तुला माहित आहे मग आपला बोलीगत पॅटर्न, वड्यात ताणून मारणार, तू जिथं जाणार तिथं हुडकून मारणार. काय भैया तुम्हाला काय बोलायचं आहे का आता?
बाप्या तुझ्याकडे ह्यो शेवटचा दिवस आहे बघ, उद्याचा काय पण झालं ना तर उद्याच्या उद्या पैसे पाहिजेत, नाहीतर तुला माहिती आहे मग. चला रे.
देतो भैया साहेब उद्या.
हा पण उद्या नक्की, उद्या शेवटचा दिवस.
बाप्या लक्षात ठेवू, उद्या येणार मी.
बापू, कोण होती होती माणसं?
ते गावातलं भैया साहेब होतं ग.
ती काय सकाळ सकाळ त्यांनी कालवा लावलेला?
अगं ती गावातलं भैया साहेब होतं.
तुम्हाला तर सगळ्या गावाचं बोलणं खाऊन घ्यायलाच येतं या, दुसरं काही जमतच नाही.
आता ती गावातली मोठी माणसं, मग आता आपल्याला त्यांचं बोलणं ऐकूनच घ्यावं लागणार ना. गरीब माणूस करणार तरी काय सांग, बरं आपण बोलायचं त्यांना आपली ताकद आहे का तेवढी?
तुम्हाला नाही ती कशाला गावाची लढतर भाग लावून घ्यायला त्या?
आता काय तुला सांगून काय, आता जाऊ दे तिकडं. बरं ते बघ, ते परवा तुला ऐंशी हजार रुपये मी दिलत, तुझ्या त्या कॉलेजात काय फी का काय भरायची होती ती म्हणून, भरली का ती?
फी भरल्या, पण मी ऑनलाईन पेमेंट केलंय. आता उद्या कॉलेजमध्ये जाऊन फॉर्म वगैरे भरून येते.
नव ती पावती बिवती काय घेतली का?
हा, उद्या घेते ती कॉलेजमध्ये.
हा बघ नक्की घे, उगं ती डोक्याला ताप काहीतरी व्हायचा, आठवणीने घे.
होय.
कारण काय एवढं पैसे सगळं लोकांकडे घेऊन, लोक अगं लोकांकडे म्हणजे माझंच पैसे आहे ते मीच भरले ते या, म्हणून तुला म्हणलं तर परत आपली ताकद आहे का मला सांग, डबल जर भरायचं झालं तर मीच कसं तरी साठलेले पैसे जुळणी करून तुला दिले ते, ती जर इकडे तिकडे झालं तर परत डबल भरायची माझी ताकद नाही.
हा, लोक. बापू, मी तुम्हाला अनेकदा विचारते, तुम्ही माझ्यापासून काय लपवत नाही ना?
हे हे मी तुझ्यापासून कशाला लपवते काय, काहीतरी बोलतेस उगाच.
बरं बापू, तेवढी ते बैलासनी पाणी पाजा, मी जेवायला ताट केले. परदेशात जेवा या आणि मग तुमची कामं आवरा काय आवरायची ती.
बर बर कर ताट, आलो तोवर.
ओहो बापू, गुड मॉर्निंग. झाली का दिवसाची सुरुवात बापू? मग आहे का नाही तयारी पैसे द्यायची? दिलेल्या शब्दाला मान द्या आमच्या. का दाखवू घोडा चिखलात लोळवून?
अहो भैया, संध्याकाळपर्यंत देतो की पैसे तुमचं. अहो कुठे निघाले होय मी? अहो सांगा की तुमच्या या पोरासनी.
अ बापू, इधर देके बात करो. तुम पैसा कब दोगे? सुबह की शाम हो गई, फिर शाम की सुबह होगी, तो पैसा कब देगा?
अहो, देतो की भैया, अहो, कुठे निघालो होय मी सांगा बरं. अहो, पोरं तुमच्या अंगावर यायला लागली पाक.
मग अरे येणार घे बाप्या, ते माझं पाळलेलं वाघ आहे इथं, येणारच ते अंगावर तुझ्या.
हो का भैया, कसं पण करून संध्याकाळपर्यंत तुमचं पैसे देतो, पण इथं वाटत काय तमाशा लावणार.
ऐ बाई, पैसे आहे ती देऊन टाक ना. कशाला तू एवढी लांबड लावायला लागलाय? दे ना पैसे लवकर, हो ना मोकळा.
होतो की भैया.
ते ना बापू, एक बात समझ नहीं आ रही है, छोरी के लेके सवारी कहाँ जा रही है? हाँ, गाड़ी तो अच्छी है लेकिन गाड़ी पे लड़की सूट नहीं कर रही है. मैडम जी प्लीज उतरे, हमको तुम्हारे बापू का सम्मान करना है, उतरे प्लीज. आद्या एक काम कर, मुठ पे मेरे को गाड़ी देखनी है, कौन सा पार्क चालू है, पे मुठ.
अहो भैया, कशाला चेष्टा लावली भैया? अहो भैया, गरिबाची नका चेष्टा. अहो गरिबाची नका चेष्टा लावाय. अहो भैया, तुमचा हात जोडतो.
ए गाडी पेळ गाडी,
अहो भैया, तुम्ही तर सांगा.
ए गाडी पेळ तू.
अहो भैया नको. अहो राहू द्या भैया गरिबाची गाडी. भैया राहू द्या. अहो गरिबाचं भैया.
ए थांब रे जरा, थांब. आता गाडीची मुठ पेळ, पैसे टाक ना तर गाडी वाटत फेकीन मी.
अहो भैया, संध्याकाळपर्यंत आणून देतो की पैसे.
बापू लगा आमची तोंड बघ कशी झाले ती, त्या भैयांच्या माग फिरून फिरून कुत्र्यागत हलवायला लागले आमचं. बरं आमासनी शेपाट नाही नाही तू आमासनी कुत्रच बनवलं असतं. किती फिरायचो तुझ्या माग आम्ही.
थांब रे बंट्या. ए बाप्या, तुला मी एकाच तासाचा वेळ देतोय बघ. आता या एका तासात काय असेल तू माझ्या पैशाचा हिशोब क्लिअर करायचं बघ, कारण हे मी पाळलेले वाघ आहेत वाघ, आणि तुला माहिती आहेत कसे आहेत ते, कसं आहे फाडून खात्याल कसं.
फाडून.
फाडून. हा.
अहो भैया, संध्याकाळपर्यंत तुमच्या घरात आणून पैसे मी देतो, मग तर झालं का नाही सांगा बरं.
ठीक आहे बाप्या, तुला एका तासाचा वेळ दिला, पण एका तासाने आम्ही नंतर येणार आहे, नाहीतर तुला आमची पोरं माहिती आहेत. चला रे.
मैडम जी आइए बेटे, बापू आप लेके जाइए आपकी सवारी जिधर जाना है. बाद में एक घंटे के बाद हम वापस आएंगे, फिर तमाशा वडा.
बंट्या बस रे, चल. बापू देतो एका तासात.
बापू, एक डोसा देतोय मी.
काय गावातली पोरं लय दमवायला लागले. सायली, ए सायली, अगदी बैलासनी जरा पेन ठेवत जा. कुठे गेली काय कळना. ए पोरे, सोन्या,
काय बापू?
अरे सायली कुठे गेली?
काय माहित, मी अभ्यास करत बसलेलो.
होय का?
हा.
बरं एक काम कर, शांता मावशी आहे की नाही, ते जाऊन बसले असेल, बोलवून घेऊन या जा.
हा. बर बर.
हा कुठे जाऊन बसते ती.
आईला दीदी कुठे गेली असेल रे? काय माहित. जाऊ चला बापू कुठं जाऊ तुम्ही. बापू, शांता मावशीच्या घरी बघितलं, तिथे पण नाही. आणि त्या अण्णांचं दुकान आहे माहिती का, तिथे बघितलं, तिथे बी नाही, गावातच नाही.
अरे गेली कुठं मग?
काय माहित.
एक काम कर, फोन आण माझा घरातनं.
बर बर.
अरे गेली कुठं पोरगी, काय कळ ना मला.
येऊ जरा.
अरेचा फोन पण लाग ना.
काय माहित.
कुठे गेली ती?
काय माहित अहो, घरात फोन बघितला तिथे बी नव्हता.
अरे फोन लावला, तिचा फोन सुद्धा स्विच ऑफ म्हणून सांगायला लागले. गावात बघितले का तू?
आम्ही सगळीकडे बघितलं, शांता मावशीच्या घरी बघितलं, अण्णांच्या तिकडे बघितलं, माझ्या मित्राला सुद्धा विचारलं दीदी बघितली का, ती म्हणते नाही बघितली.
मग गेली कुठे ही?
काय माहित.
तर काय डोकं फिरायचं काम झालं का? फोन पण लागना, काय अवघड झालं काम. ए पोरा, अरे जा गाडी चावी आणि पडतीस नी, आण लवकर.
आणतो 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 आणतो.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सायली शिंदे हेच घर ना?
हो हेच की कर, बोला की.
अहो तिच्या कॉलेजचा मी प्राध्यापक आहे, पाटील सर म्हणून. अहो भरपूर दिवस झालं पेंडिंग आहे तिची कॉलेजची फी, तेवढी द्या की तेवढी.
काय? अहो, परवाच आमच्या पोरीनं कॉलेजची फी भरली आहे. मी तिला विचारलं तर ती भरली म्हणली मला.
अहो भरली असती तर मी इथपर्यंत आलो असतो का दादा?
अहो काय बोलताय तुम्ही? अहो सत्तर ऐंशी हजार रुपये मी लोकांकडे उसनं घेऊन तिला दिलेत फी भरायला, आणि तुम्ही काय म्हणताय फी भरली नाही? अहो असं नका बोलू. अहो ती पोरगीचा पण फोन लागना.
काय सत्तर ऐंशी हजार? तिने एक रुपया फी भरला नाही, मग सायली गेली तर कुठं?
अहो कुठं गेली काय माहित, आता सकाळच्यानं फोन लावतोय तिला, तिचा फोन लागना. अहो डोकं फिरून गेलंय माझं, काय सांगायचं सर तुम्हाला. <laughs>
अहो असेल कुठं तरी बघा.
सायले, अरे पोरगी कुठे आहे सोन्या? अरे गाडी चावी आणि चप्पल आण माझी, मला जाऊ दे. माझी पोरगी कुठे गेली? आण लवकर, अरे चप्पल माझी.
तर होय.
पोरगी गेली कुठं काय कळ नाही. कुठे गेली पोरगी काय कळना लागाई, डोक्याला ताप.
झालाय नुसता. बसला का?
होय.
चल लवकर.
अहो भैया, बाळू नानाचा राजा ही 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 कोण आहे? अहो ही बाप्याची पोरगी आहे आपल्या.
बाप्या?
अहो ती एम टी बुर्र बुर्र.
हा त्या बाप्याची पोरगी होय ही. आला का लागा लागा लागा. अरे राजा कुठे रे, काय चाललंय हे?
असं तर मला वाटतंय ही दोघं पळून चाललेत बरं का.
अरे राजा कुठे चाललाय रे?
अहो भैया, ओहो पळून चाललेत पळून. love बाईट.
आला का लागा यांचा लईच लागा विषय वेगळा आहे की रे.
अहो भैया बॅगा सॅक अहो कुठे चालली ती नक्की?
मॅडम बघू बॅग.
प- पैसे आहेत त्यात नको.
पैसे आम्ही पैशाच्या शोधात आहे, बघू बरं. अहो भैया आपलाच माल आहे ह्यो. म्हणजे तुम्हाला कळालं का? पैसे देणारा वेगळा, घेणारा वेगळा आणि ह्यो घेऊन जाणारा वेगळा. ह्यो तर ओहो विषय झाला की हो.
काय ओहो? अरे राजा तुला लाजबीज वाटते का नाही? आणि ए बाप्याच्या पोरे तुला पण कळणार आहे का काय लाजबीज आहे का नाही? तो बाप्या एवढा कष्ट करतोय उन्हात तानाचं, हा त्याचं पैसे येऊन कुठे निघाली आज? तुला माहिती आहे का पैसे कशासाठी घेतले त्यांनी आमच्या बसनं? हा उतर गाडीवर खाली.
हो दादा, आमच्यामध्ये अजिबात येऊ नका. आमच्या दोघांचं एकमेकावर लय प्रेम आहे हो. आणि एकदा का आम्ही आलेल्या वाटेला परत गेलो की आम्ही कधीच एक होणार नाही. असं नका करू, वाटलंच मी पाया पडते तुमच्या.
हो भैया जाऊ दे की. हो भैया जाऊ दे की. हो अहो कशाला चावी करताय हो भैया?
नाही नाही जायचं नाही तुम्ही.
अहो जाऊ द्या की. अहो खरं प्रेम आहे, अहो जाऊ दे की.
नाही नाही
द्या द्या चावी द्या. हो अहो द्या.
अरे राजा, आमचं पण बाप्यावर प्रेम आहे, पण तो आम्हाला गावतच नाही. काय करू आम्ही सांगा तर.
अहो बापून ते तुम्ही बघून घ्या की भैया, आम्हाला जाऊ द्या, परत कधी एक होणार नाही हो. आम्ही एकदा इथनं माघारी गेलो की. घ्या हो, पाया पडतो तुमच्या भैया, सांगा की हो.
अरे तुला एकदा गाडीवर उतर म्हणलेलं कळतं का? का मी बघू?
प्रेम? अरे हे प्रेम प्रेम काय असतं हे प्रेम? बंटी काय असतं हे प्रेम?
आओ भैया, माझं तुमच्यावर, तुमचं माझ्यावर, यालाच तर प्रेम म्हणतात.
आयला हे प्रेम असतं ह्यांचा कुठला प्रेम आहे मग?
अहो यांचं ओहो प्रेम आहे, ओहो.
ओहो? अरे हे ओहो आलं काय प्रेम असतं आणि आपल्याला का बरं झालं नाही?
अहो भैया, आपली तोंड बघा आणि याचं तोंड बघा. यो राजा राजा हिंदुस्थानी मधला दिसतोय आणि आपण शक्ती कपूर आणि तुम्ही अमरीश पुरी आणि मी जॉनी लिव्हर. कसं आपल्याला ओहो आलं प्रेम व्हायचं? काय बोलताय भैया तुम्ही? आधी यांचं बघा, नंतर आपलं बघा की.
म्हणजे हा राजा लयच पुढे गेलेला दिसतोय, होय ना रे बंटी?
होय भैया, तो पुढं आपण माग.
बर असू दे, जाऊ दे. ए पोरी, तुझं राजावर खरी प्रेम आहे ना? ए राजा, तू जाय का रे? बंटी, देऊन टाक ते पैसे.
अहो भाई, आपले पैसे.
देऊन टाक, मी सांगतो ना, तू देऊन टाक पैसे, जाऊ दे, देऊन टाक पैसे त्यांना. हे बघ राजा, आमच्या आयुष्यात आम्हाला कधीच प्रेम झालं नाही, पण तुमचं हे खरं प्रेम बघून खरंच माझ्या डोळ्यात पाणी आलं. मला पण असं वाटतं की कुठेतरी तुमचं प्रेम टिकावं. असू द्या, सुखी राहा, पुढं जावा तुम्ही, बिंदास जावा. काय कमी पडलं तर या बंटीपासून माझा नंबर घ्या, कुठं अडी अडचण आली फोन करा बिंदास्त. आणि हे बघ पोरी, तू तुझ्या वडिलांचं काही टेन्शन घेऊ नकोस, मी त्याला सांभाळतो आणि समजूनही सांगतो. तुम्ही बिंदास जावा, पुढं काय कमी पडलं तर मला सांगा. तुम्ही पुढं बिंदास जावा. बंट्या, त्यांना माझा नंबर दे. मला माहिती आहे तुम्ही का पळून चाललाय, कारण तुमची जात वेगळी आहे दोघांची, पण या प्रेमापुढे सगळं काही माफ असतं. असू द्या, तुम्ही बिंदास जावा, मी तुमच्या बापूला समजून सांगतो. सुखी राहा, आनंद राहा. काय अडचण आली तर मला बिंदास्त फोन करा. तुम्हा दोघांना समाधानी बघून आम्हालाही समाधान वाटेल. असो बंट्या, तू यांच्यासोबत जा, त्यांना बिंदास सोड पाठीमागे. काय लागलं तर मला बिंदास फोन कर. जावा तुम्ही, या, सुखी राहा, समाधानी राहा.
बाहेर तेवढी चावी द्यायला लावा की.
हे आद्या, चावी देऊन टाक त्यांची, जाऊ दे त्यांना.
गाडी चालू करू.
नको नको.
बंटी जा रे तू.
बंटी सोड ना.